बातमी आहे अजित पवार यांच्या संदर्भात. बिनबुडाचे आरोप करू नका, वेषांतराच्या आरोपावर अजित पवार भडकलेले आहेत. वेषांतर करून अजित पवार हे दिल्लीला गेले असल्याचं बोललं जात होतं आणि याच आरोपांवर आता अजित पवार भडकलेले पाहायला मिळतात.
पण एका राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन नाव बदलून बुकिंग करतो, एअरपोर्टला जेव्हा जातो तेव्हा त्याचं आधार कार्ड त्या नावाला मॅच होतं का? मग उद्या अजित पवारांनी असं केलं, उद्या कुठला तरी टेररिस्ट असं करेल, तो नाव बदलून येईल.
अजित पवार वेश बदलून दिल्लीला जायचे, धादांत खोटं आहे. पत्रकार मित्रांनो, मी आज माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे जे काही चाललेलं आहे बदनामी करण्याचं काम आणि माझ्या संदर्भामध्ये गैरसमज निर्माण करण्याचं काम, काहींनी तर पार ते झिरो आवरमध्ये काढलं. अरे काढताना पहिल्यांदा माहिती तर घ्या ना की बाबा अजित पवार नाव बदलून गेले.